नमस्कार प्रेक्षको, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत एक खूप बडी हस्ती आहे आज, हेमंत खापरे सर आहेत. सर, स्वागत आहे आपल्या चॅनलचं.
नमस्कार नमस्कार.
हेमंत सरांना जर आपण पाहिलं तर मागच्या काही वर्षांपासून ते भारताबाहेरची ट्रॅव्हलिंग ब्लॉगिंगचे व्हिडिओ आपण त्यांचे पाहतो. सर, कसा एकूण तुमचा प्रवास सुरू झाला भारतापासून, म्हणजे शहापूर, ठाणे जिल्ह्यातलं शहापूर, तिथून भारतामधल्या इतर देशामधला तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
लहानपणापासून स्वप्न होतं की दुसऱ्या देशामध्ये जाईल, एक तरी देश फिरेल असं मी स्वप्न वा लहानपणापासूनच माझ्या मनामध्ये होतं किंवा मी त्यासाठीच जगत होतो असं समजा. तर जवळजवळ मी एकवीस देश फिरलेलो आहे आणि माझी पहिली ट्रिप मी व्हिएतनाम गेली.
ओके ओके
तर आशिया खंडातलाच एक देश आहे व्हिएतनाम, ज्याने अमेरिकेला हरवलं होतं युद्धामध्ये. तर त्या देशाची ट्रिप केली, मराठीमध्ये ब्लॉग केले, थोडेसे व्ह्यूज थोडे ते दोनशे तीनशे लोकं बघायची. नंतर माझ्या लक्षात आलं का नेबर कंट्री आपली बांगलादेश आहे, ती फिरावं.
ओके
तर त्याच्यानंतर मी बांगलादेशला गेलो. तर बऱ्याच लोकांनी सांगितलं, यार तू हिंदीमध्ये चालू कर, हिंदी आम्हाला पण समजेल, तुझ्या मराठी लोकांना पण समजेल. तर मी हिंदीमध्ये ब्लॉगिंग स्टार्ट केली. तर मराठी हिंदी मिक्सर असं माझी बांगलादेश ट्रिप होती. तर जवळजवळ दहा पंधरा दिवस मी बांगलादेश पण फिरलो. तर नंतर मी हारलो होतो, बोललो काय व्ह्यूज नाही आहेत, देश दोन फिरले बस झालं.
अच्छा, ओके
पण नंतर असं वाटलं चला एक लास्ट ट्रिप करूया, भरपूर, कारण काय ट्रॅव्हलिंग म्हणजे भरपूर पैसे खर्च होतात.
ओके बरोबर
तर मी त्यानंतर मी डिरेक्टली आफ्रिकामध्ये गेलो. आफ्रिकामध्ये जवळजवळ मी दहा देश फिरलेलो आहे आणि आफ्रिकाने माझे नशीबच उ उजळले का असं काय मला समजत नाही, कारण का माझे चार लाख पन्नास हजार सबस्क्रायबर झाले यूट्यूबवर, फेसबुकवर झाले तीन लाख वीस हजार फॉलोअर झाले आणि इंस्टाग्रामवर झाले ऑलमोस्ट आता फोर्टी थाउजंड होतील.
बरोबर बरोबर.
तर अशा पद्धतीने थोडा सक्सेस मिळाला तर वाटलं का अजून कंटिन्यू करावं, एकवीस झालेत, एकवीसशे चाळीस देश करावं.
आता एकवीस देश तर तुम्ही फिरलेत, आता नेक्स्ट प्लॅन तुमचा काय?
नेक्स्ट प्लॅन असं आहे की मी चाललो आहे सहारा डेझर्ट. तुम्हाला माहीत असेल जगातला सर्वात मोठा वाळवंट आहे. मोरोक्को टू नायजेरिया अशी माझी लँड बॉर्डर, जमिनीवरूनच वेगळ्या देशात इकडून तिकडून जाणार आहे.
ओके
तर असे माझे दहा बारा देश आहेत ते.
ओके
तर जगातली सगळ्यात हेवीवेस्ट ट्रेन, आयरन ट्रेन बोलतात तिला, ती मॉरिटानिया देशामध्ये, आणि त्या देशातली ती ल जवळजवळ तीन किलोमीटर लांबीची ती ट्रेन आहे.
ओके
तिच्यावर बसून धाडस करून जवळजवळ या चोवीस तासाचा प्रवास करायचा आहे. आणि असे नायजेरिया तुम्हाला माहीत असेल, नायजेरियामध्ये गँगस्टर कुठे पैदा होतात तर नायजेरियामध्ये पैदा होतात, तर त्या देशात सुद्धा जाणार आहे आणि तिकडे सुद्धा मी ब्लॉगिंग करणार आहे. तर तुम्ही जरूर बघा आणि यांच्या चॅनेलला पण सबस्क्राईब करा.
ओके नक्की. जर आपण पाहिलं तर शहापूरसारख्या अतिशय दुर्गम अशा भागातून तुम्ही डायरेक्टली दुसरे देश फिरण्याची ही तुमची जी जिद्द आहे, तर कसं मॅनेज करता तुम्ही? तिकडच्या भाषा असेल, प्रवास, या सगळ्या गोष्टी कसं मॅनेज होतं तुमचं?
बघायला गेलं तर मी ना ज्या देशात जाणार आहे ना त्या देशातला म्हणजे करंट अफेअर्स काय आहे, त्यांची करन्सी काय आहे, ते काय खातात, काय पितात, त्यांचं राहणीमान कसं आहे, याचा पहिलेच अभ्यास केलेला असतो मी आणि मग तिकडे मी जातोय. तर दुसऱ्या देशात गेल्यानंतर आपलं तर भारताचं खाणंपिणं तर मिळणार नाही. मी चायनामध्ये होतो तर चायनामध्ये माझे ऑलमोस्ट माझे फोर के जी वेट कमी झालं होतं सत्तावीस दिवसामध्ये, आणि दिवसाला दहा पंधरा किलोमीटर चालणं तर जास्त फोकस असतो फ्रुट्स खाणे, ड्रायफ्रुट्स खाणे आणि चांगलं पाणी पिणे आणि व्हेज फूड जिथे मिळेल ते खाणे, एवढंच, बाकी काय नाही.
ओके.
आणि गावातून तर तुम्ही बोलता दुर्गम भावा भागातून जर मी कशी सुरुवात केली, एक हिंमत केली, देखेगा होगा जो देखा जाएगा, हे लक्षात घेतलं आणि जस्ट ट्रॅव्हल स्टार्ट केलं होतं.
हम्म. ओके.
बाकी काय नाही, जे होत गेलं ते नशिबापुढं आणि मेहनत लागतेच, जे होत गेलं ते चांगलं आहे आणि तुमच्या समोर आहे ते.
बरं. असा एखादा तुम्हाला प्रसंग आठवतो की, की बाहेर देशामध्ये आहेत आणि एकदमच असं भीती म्हणजे हॉरर थरारक असं तुमच्यासोबत काही घडलंय का?
भरपूर वेळा भरपूर वेळा मान पकडलेली आहे, पै पाचशे डॉलर चोरीला गेलेले, जवळजवळ पाचशे डॉलर म्हणजे भारताचे चाळीस पंचेचाळीस हजार होतात, ते माझे चोरीला गेले होते.
अच्छा. अरे बरं.
केनिया देशामध्ये एक मी बस्ती आहे, म्हणजे एक वस्ती आहे, तिथे पण गँगस्टर तयार होतात, त्या ठिकाणी मी गेलो होतो आणि तिथला लोकल गँगस्टर लोकल गँगने माझ्यावर हल्ला केला होता आणि ते व्हिडिओज यूट्यूबवर सुद्धा व्हायरल आहे, खूप व्हायरल आहे.
हम्म. ओके. अच्छा.
जवळजवळ तिला दे पंधरा लाख लोकांनी व्हिडिओ बघितलेली ती आणि फेसबुकवर पण काहीतरी तिला तीस लाख व्ह्यूज आहेत.
अच्छा.
तर ती खूप व्हायरल व्हिडिओ झाली होती आणि माझ्यावर तिथे हल्ला झाला होता आणि मी फक्त अशी आठशे रुपये देऊन तिथून सुटलो होतो.
अच्छा.
त्यांच्यासाठी शंभर रुपये बी क शंभर रुपये कमवणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
अच्छा.
दिवसाला ते शंभर रुपये पण कमवत नाही.
अच्छा.
त्या देशामध्ये, केनिया देशामध्ये हे त्या स्लममध्ये मी गेलो होतो, किबेरा म्हणून स्लम आहे, तिथे गेलो होतो.
ओके. अच्छा. आणि चांगला एखादा एक्सपिरियन्स सांगायचा झाला तर काय सांगाल? एक हॅपी मोमेंट.
हॅप्पी मुवमेंट असं बघायला गेलं तर केनिया देशातच एक मुलगी होती, आफ्रिकन मुलगी होती, ग्रेस म्हणून तिचं नाव होतं, निकोलिन.
अच्छा.
तिने मला तिच्या गावाकडे फिरवलं, भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी तिच्यामुळे मुले मी ब्लॉगिंग शिकलो असं समजा, कारण का ती दोन तीन वर्षापासून ब्लॉगिंग करत होती.
अच्छा.
मला ब्लॉगिंगचं एवढं जमत नव्हतं, कारण का मी मराठी आहे आणि मी ब्लॉगिंग करतोय हिंदीमध्ये, मराठी हिंदी मिक्स, आपली मुंबईवाली चलेगा फटेगा ऐसा, अशी आपली मुंबईची लँग्वेज आणि मुंबईची हिंदी आणि त्यात इंग्लिश पण तोडकी मोडकी.
हम्म. बरोबर. अच्छा. ओके.
मराठी शाळेमधून शिक्षण घेतलेलं आहे मी, तर इंग्लिश पण अशी माझी एवढी खास नाही आहे.
माध्यमात. बरोबर.
तर करत गेलो आणि लोक त्याचा माझा मजाक पण उडवतात, काय यार इंग्लिश शिकत नाही तू.
अच्छा.
कधी कधी मी खूप फनी इन्सिडेंट होतात का मी इंग्लिशमध्ये बोलतोय तर माझी थोडी इंग्लिश चुकत असते.
अच्छा.
तर ठीक आहे, लोक प्रेक्षक एक्सेप्ट करतात आणि एक गावातून मुलगा, एक गरीबाचा पोरगा एकवीस देश फिरलाय, लोकांना अभिमान वाटतो आणि गावकरी पण सपोर्ट करतायत.
बरोबर. नक्कीच प्राऊड ऑफ मोमेंट. नक्कीच. आता तुम्ही जेव्हा म्हणजे फिरण्याच्या आधी एकवीस देश जेव्हा फिरून आला त्याच्यानंतर इकडचा तुम्हाला लोकांचा फीडबॅक कसा होता गावातला?
हम्म. मी मुंबईला गेलो होतो ट्रेनमध्ये.
हा. हम्म.
तर तुम्हाला माहीत असेल मुंबईला जे ट्रेनचा ट्रॅव्हल करतात ना, प्रत्येक व्यक्ती इंस्टाग्राम आणि फेसबुक बघतो आणि फेसबुकवर तीस तीस लाख, चाळीस चाळीस लाख, एक एक कोटी व्ह्यूज प्रत्येक व्हिडिओला.
बरोबर.
तर एवढा व्हायरल झालो होतो, प्रचंड व्हायरल झालो होतो. तर लोकांना मला नुसतं हातोच आहे का रे, बरेचसे लोक फोटो काढले माझ्यासोबत.
अच्छा. अच्छा.
मला वाटलं काय बाबा नाही, लोकांना अजून माझ्याकडून अपेक्षा आहेत, लोकांना अजून काहीतरी कॉन्टेंट दिला पाहिजे.
बरं.
तर मी नेक्स्ट प्रवास आता दहा दिवसानंतर चालू होईल आपला आणि मी जाणार आहे आता Morocco to Nigeria travel start होईल माझा.
ओके. ओके, नक्कीच. आज आपण दादांचंच एक सॉन्गचं चॅनल आहे आणि त्या सॉन्गच्या निमित्तानं भेट झालेली आ- होती. आता आपण आहोत वाडा येथे आणि दादांचं लवकरच एक नवीन सॉन्ग येतं आहे, सॅड सॉन्ग आहे, त्याला देखील चांगला प्रतिसाद द्या. त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये नक्की आहे. Thank you.